सुटला सेमी या मैदानातला 4 सुटला.
वांगीकराच्या मैदानातले सेमी 4 सुटला. 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, अतिशय सुंदर अशी लढत आहे. आणि मधल्या रणाला ड्रायव्हरनं टाप टाकला. असा हा म्हातारा ड्रायव्हर सचिन ड्रायव्हर अमरापूरकर. तानाजी शेठ सावंत ढोराळे बावऱ्या ग्रुप ढोराळे यांच्याकडून या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली. अमोल ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. अमोल आपलं बक्षीस घेऊन जा. सेमी फायनल 4चा निकाल, 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर नवली गाडी. आई.